Dhas, Jarange आणि बीड सध्या राज्यात चर्चेचा विषय आणि त्यात मनोज जरांगे यांची धार कमी करण्यासाठी भाजप नेते सुरेश धस मैदानात आणले असल्याच्या अर्थाचं विधान खासदार संजय राऊत यांनी केलं आणि एकच गोंधळ सुरू झाला. भाजप आमदार धस यांनी मंत्री धनंजय मुंडेंची भेट घेतल्यापासून त्यांना टीकेला सामोरं जावं लागतंय आणि आज राऊतांनी दिलेला अँगल तर अधिक टोकदार आहे. चला तर बघूया यात नेमकं काय सापडलंय. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता बोलण्यापूर्वी थोडी क्रोनॉलॉजी समजून घेऊयात. मनोज जरांगे यांनी नव्यानं प्राण भरलेल्या आंदोलनानं संपूर्ण महाराष्ट्र जवळपास वर्षभर झालं ढवळून निघतोय. मराठा ओबीसी संघर्षही काही वेळा समोर आला, मात्र या सगळ्यात जरांगे हे सरकारला पुरून उरले. त्यांच्या काही मूव चुकल्या तरी आरक्षणाच्या मुद्द्यावर तर अतिशय ठाम आहेत आणि अचानक बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. सुरुवातीला फक्त अपहरण आणि निर्घृण खून एवढं समोर असलेल्या या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड मार्गे धनंजय मुंडे धागा समोर आला आणि सुरेश धस यांना आयती संधी मिळाली. आधीच मुंडेंशी राजकीय वैर त्यांनी आका, आकाचा आका, मुन्नी वगैरे आणून प्रकरण पुढे आणलं आणि संपूर्ण महाराष्ट्र चेतवला. अनेक ठिकाणी मोर्चे निघाले. धस यांचं खणखणीत डायलॉग असलेलं भाषण आणि रांगडं बोलणं अख्ख्या महाराष्ट्राच्या मनात भरलं. त्यांचं शॉर्ट टर्म मेमरी लॉस म्हणणंही लोकांनी एन्जॉय केलं. पण हे सगळं एका बाजूला सुरू असताना त्यांनी जरांगे पाटील आणि सरकारमध्ये मध्यस्थी करत उपोषण सोडवलं. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ निघालेला मोर्चाही त्यांनी माघारी आणला. हे सगळं सुरू असताना मात्र अचानक बातमी आली, धस आणि मुंडे भेटले आणि अक्षरशः त्यांच्या इमेजला एखाद्या काचेच्या भांड्याप्रमाणे तडा गेला. इकडे जरांगेंनी मात्र त्यांच्या या भेटीवरती कठोर शब्दात नाराजी व्यक्त केली. अनेक मराठा समाजातील तरुणही स्पष्टपणे सोशल मीडियावरती बोलत आहेत. मराठा समाजाच्या नेता अशी इमेज झालेली ही एक भेट धस यांना मागे ओढत आहे. त्यातही फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो असं धस म्हणाले आणि लोकांचा संताप वाढला. जरांगे यांचे उपोषण सोडवल्यावर तर धस खऱ्या अर्थानं हिरो झाले खरे, पण या सगळ्यात ते फडणवीसांच्या कृतज्ञतेने उल्लेख करताना दमत नव्हते आणि म्हणूनच धस यांचा वापर भाजप मुंडेंविरोधात आणि प्रति जरांगे म्हणून असा दुहेरी मोहरा म्हणून करत आहेत असाही संशय बोलला जात आहे. भेट समोर आल्यावरही धस बातमी कोणी आणली म्हणून चिडचिड करताना दिसले, पण बातमीपेक्षा भेट झाली यावरती लोकांचा फोकस आहे. धस यांच्यापेक्षा जरांगे जर कमी शिकलेले असले तरी ते आरक्षण आणि देशमुख मुद्द्यावरती ठाम आहेत. त्यांनी कधीही राजकारणामध्ये इंटरेस्ट दाखवलेला नाही. भाजपचे असूनही धस यांना मराठा समाजाच्या मनात जागा करण्याची संधी होती, मात्र मुंडेंच्या घेतलेल्या दोन भेटींमुळे मात्र ते अडचणीत आले नसले तरी प्रतिमेला तडा गेला हे मान्यच करावंच लागेल. तरी संजय राऊतांच्या या वक्तव्यावरती तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.